लाईव्हवर स्वागत आहे. चला बघूया चींकी आणि अनन्याचा मस्त खेळ. दोघी छान खेळत आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि चिंकी चंकी सॉरी बाहेर गेलेला आहे, खाऊन पिऊन गेलाय बाहेर चंकी. आणि इकडं पाहू शकताय सगळ्यांचं लाईव्हवर स्वागत आहे. अनन्या पिशवीत लपली आहे, अनन्या बाहेर आली आहे. चिंकी तिकडे बसली, आराम करते. चिंकी इकडे ये. ए चिंकी, चिंके इकडे बेटा, या ये इकडे खेळ अनन्या बरं या. अनन्या, ए अनन्या, काय करते अनन्या? लई साफ ठेवते स्वतःला अनन्या. तुला हाताला पायाला काय बी लागलं ना पटकन काढ. आपल्या मांजरांसाठी जेवढे आले तेवढ्यांनी लाईक करा पटापट. कोणच लाईक करत नाही, असं नका करू, करा लाईक. थोडाच वेळ आहे मी लाईव्हवर. ए चिंकी इकडे ये. ये इकडे, इकडे ये. या ये ना. काय करते अनन्या? अनन्या हे बघ, तुला भेटायला आले बघ. हे बघ, चंकी पण आला. अरे वा चंकी, हा खाल्लेलं जिरलं वाटत. खा चंकी, मच्छी भात आहे, खा. खेळून आलाय चंकी खायासाठी.
ज्यांनी कोणी लाईक केलंय त्यांचं खूप खूप धन्यवाद. लाईक केला असेल तर त्यांनी सांगा कमेंटमध्ये. कमेंटमध्ये पाठवा लाईक केलंय तर. तर आपल्या लाईव्हवर तीनशे सहा लोक आलेले. लाईक मात्र एक आहे. अनन्या काय बघते पप्पाला? पप्पाला बघते. दोघे मगाशी खूप छान खेळत होते, आता दोघी दमल्या. मी इकडं मोबाईल चालू केला आणि यांचा खेळच बंद झाला. ज्यांनी कोणी लाईक केलंय तर त्यांनी सांगा कमेंटमध्ये लाईक केलंय तर. तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. लाईव्हवर छत्तीस जण आहेत सध्या, चाळीस आहेत. तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. शंभर आले तर तुमच्या लाईव्हवर स्वागत आहे. तर दोनशे अठ्ठावन्न आलेले आहेत. तुमचं लाईव्हवर स्वागत आहे. हे अनन्या, अनन्या काय विचार करते? पळाय खेळायला लागले. काय खेळतेस? काय खेळते? तर हा बघा मुंगळा पकडते. उडणारे मुंगळे. सकाळी थोडा पाऊस पडला ना, त्याच्यामुळे आला असेल. चिंकी तू मुंगळा खाती काय? नाही खाल्लं नाही, प्रयत्न करत होते. लाईक करा. दोनशे शहाण्णव आहे. चिंकी बी आलाय खेळायला, पाहू शकताय. मला वाटतं काय आत अनन्या आहे चंकी. लाईक करा पटापट. बघ किती छान खेळतात ते. या दोघी.
चंकीच्या मुली आहेत चंकीच्या. त्यांची आई इकडच होती. या दोघी जरा मोठ्या झाल्या तर ती गेली दुसरीकडे, जिथं राहत होती तिथं गेली. आणि आमचा चंकी ना बाहेरच्या मांजरांना येऊ देत नाही घरामध्ये. फक्त या दोघींनाच काय बोलत नाही. पण दोघींना बी मध्ये मध्ये ओरडतो सतवल्यावर. अनन्या खूप सतवते चंकीने. आपल्या लाईव्हवर आले भाग्यश्री. भाग्यश्री ताई, तुमचं स्वागत आहे. तुमचा बी चॅनेल आहे ना ताई? मी तुमच्या चॅनेलला भेट दिली आहे. मला वाटतं तुम्ही पण मांजराचेच व्हिडिओ दाखवता ना, त्याच ताई आहेत ना तुम्ही, भाग्यश्री ताई? त्या दोघी बघा महाग केल्या खेळायला. हो ना ताई, तुमचा चॅनेल आहे त्याच आहेत का? चला सगळ्यांच आता मी लाईव्ह बंद करते. हो ताई, अच्छा, हा हा तुम्हीच आहे ना? दिले तुमच्या चॅनेलला मी भेट. मी करते तुमच्या चॅनेलला सपोर्ट. तुम्ही पण करा ताई माझ्या चॅनेलला सपोर्ट. आपले जेवढे मांजरांचे शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकतात ना, तेवढ्या सगळ्यांचा म्हणजे आपला एक ग्रुपच झालेला आहे. म्हणजे मी फक्त मांजरांचे व्हिडिओ बघते ना, त्याच्यावर कमेंट टाकत राहते. हो का? अच्छा, कमेंट टाकलेली तुम्ही? हा, टाकली असेल. बघा आता मी म्हणलं बंद करत तर दोघी लागले खेळायला. तेव्हा कॅट्स टाईम पण आलेले आहेत ताई. तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. तुमचे मी मांजराचे व्हिडिओ आता खूपच छान तुम्ही टाकायला लागले व्हिडिओ. मस्त क्रिएटिव्ह दाखवला दाखवता आता आणि फटाफट तुमचे सबस्क्रायबर बी वाढले. छान रिझल्ट येतोय तुमच्या चॅनलचा पण, मस्त आहे. आता या दोघी बाहेर खेळतात आहे. तर चला मी आता बंद करते लाईव्ह, टाइम झालेला आहे. ठीक आहे, आले सगळे त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा सर्वांचा.